नमस्कार मंडळी, Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की श्रावण महिना आपण वेगवेगळ्या सेवा केल्या, त्याचप्रमाणे श्रावणी सोमवार आलेला आहे, जो शेवटचा श्रावणी सोमवार आहे, अमावस्या आहे आणि या दिवशी गाईला आपण काही ठराविक गोष्टी खायला द्यायच्या आहेत. त्याचबरोबर गाईच्या विशेष अंगाला स्पर्श केल्याने देखील आपली गरिबी नष्ट होईल. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ स्किप होणार नाही. श्रावणी सोमवार आपण जे व्रत केलं, आता श्रावणी सोमवारची सांगता होणार आहे. या सोमवारी श्रावण महिना आणि श्रावणी सोमवारचा हा पाचवा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. या दिवशी अमावस्या देखील आहे आणि ही विशेष सोमवती अमावस्या आहे. याच दिवशी मातृदिन आहे, पोळा आहे. याच अमावस्याला आपण पिठोरी अमावस्या देखील म्हणतो. तर या दिवशी वेगवेगळ्या सेवा केल्या जातात, उपाय केले जातात. तर त्याचप्रमाणे आपण गाईच्या ज्या अंगाला विशेष स्पर्श करायचा आहे, गाईला अशा 2 पोळ्या खाऊ घालायच्या आहे, त्यामुळे आपल्या मागची दरिद्रता निघून जाईल, आपल्या मागचे जे पितृदोष असतात ते निघून जाईल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की ती गाईला खायला घातल्याने आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती होईल, तर या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा आणि खूप साऱ्या सणांचा ओळखला जातो. नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, त्याचबरोबर आपण वेगवेगळ्या सेवा ज्या विष्णूंच्या असतात त्या करतो. त्याचबरोबर आपण गोपाळकाला, गोकुळाष्टमी साजरी करतो आणि दर श्रावणी सोमवारी आपण वेगवेगळ्या ज्या शिवमुठी असतात त्या शिवपिंडीला अर्पण करतो. अशा प्रकारे आपण ह्या महिन्यामध्ये व्रतवैकल्य करून भरपूर देवाचे आशीर्वाद म्हणजे शिवशंभूंचे आशीर्वाद प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या इच्छा यामुळे पूर्ण होत असतात. तर अशाच प्रकारे आपण श्रावणी सोमवारी किंवा ज्या श्रावणी सोमवारी हा पाचवा सोमवार आहे आणि या दिवशी अमावस्या आहे, तर अमावस्येच्या दिवशी देखील आपण वेगवेगळे उपाय करतो. तर त्यातील एक उपाय आहे की आपण गाईचा असा कोणता प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या ज्या समस्या आहेत त्या पटकन दूर होतील. तर आपल्या हिंदू धर्मात गाईला आपण माता मानतो. ज्यांच्या घरात गाई असते त्यांच्या घरातले बहुत सारे वास्तुदोष असतात ते आपोआप नष्ट होतात. धर्मानुसार गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांचे वास्तव्य आहे, म्हणून आपण गायीचे पूजन करतो. त्याचप्रमाणे 33 कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्यफळ आपल्याला गायीच्या पूजनामुळे मिळते. त्याचप्रमाणे गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो. गायीच्या पाठीमागे वरच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणांपासून रक्तात सूर्यक्षर निर्माण करते. हे सूर्यक्षर गायीच्या दुधात उतरते, म्हणून गायीचे दूध मनुष्य प्राण्यासाठी अमृत आहे.
सुवर्ण क्षारामुळेच गाईच्या दुधाचा रंग किंचित पिवळसर असतो असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे गाईच्या पूजनाने मनुष्याला कोणकोणते पुण्यफळ प्राप्त होते, तर त्याचप्रमाणे आपल्या वास्तुदोष नष्ट करायचा आहे, पितृचा आशीर्वाद मिळवायचा आहे, यासाठी देखील आपण गाईच्या अंगाला स्पर्श करायचा आहे. तर असा कोणते उपाय आहेत की आपण गाईच्या बाबतीत जे केले तर आपल्या वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नित्यनेमाने ज्या लोक गायीची पूजा करतात त्यांना देवदेवतांचे जे कृपा आहे ती प्राप्त होते. गायीची सेवा केल्याने, गाईची आपण जी काही हिरवा चारा खाऊ घातल्याने आपल्या दुःखाचे हरण होते आणि गाई आपल्या ज्या मनातले भाव ओळखून आपल्या इच्छा पूर्ण करते किंवा पूर्ण होण्याचा आशीर्वाद देते. त्यामुळे निश्चितच आपण गायीची सेवा करायची आहे. जेव्हा आपण गाईला हिरवा चारा खाऊ घालतो तेव्हा आपली बुधग्रहाची जी स्थिती असते ती सुधारते. सर्व प्रकारच्या अडीअडचणीपासून आपली सुटका होते. काही वेळेस आपण गाई दान करतो, म्हणजे कोणाला जर गरज असेल तर आपण गाईचे दान केल्याने देखील आपल्याला खूप शुभ परिणाम मिळतात. आपल्यावरची जी मंगळाची वाईट दशा असते ती आपली नाहीशी होते. ही गाय आपण एखाद्या गरीबाला किंवा ब्राह्मणाला दान करायची असते. नवग्रहाची शांती व शनिग्रहाची शांती करायची असेल तर एका काळ्या गाईचे दान जरूर आपण करू शकतो. त्यामुळे सर्व प्रकारच्या संकटांतून आपली सुटका होते व शनिदेवाची कृपा देखील आपल्याला प्राप्त होते. सोमवारी आहे सोमवती अमावस्या आणि या दिवशी आपण गाईला अशा 2 पोळ्या जरूर खायला द्यायच्या आहेत. आपण गाईसाठी 2 पोळ्या तयार करायच्या आहे. एका पोळीला आपण साजूक तूप लावायचं आहे आणि या साजूक तूप लावल्यानंतर त्या पोळीवरती आपण गूळ टाकायचा आहे आणि ही पोळी आपण गाईला खाऊ घालायची आहे. याच्यामुळे आपल्यावरती विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपण दुसरी पोळी घेतली आहे, तिला शक्य असेल तर मोहरीचं तेल आपल्याकडे असेल तर ते मोहरीचं तेल लावायचं आहे आणि याच्यावरती काळे तीळ टाकायचे आहेत. आणि ही पोळी जर जेव्हा आपण गाईला खाऊ घालतो तर आपल्याला जे असलेले पितृदोष असते यातून आपली सुटका होते. तर त्यामुळे आपण अशा या 2 पोळ्या गाईला वशे अमावस्येच्या दिवशी खाऊ घालायच्या आहेत. त्यामुळे आपल्या बहुत साऱ्या समस्या दूर होतात. तर आपल्याला जर माता लक्ष्मीची आणखीन विशेष कृपा प्राप्त करायची असेल तर गाईची आपण रोज पूजा करायची आहे. आपली जर काही इच्छा असेल तर ती गाईच्या कानामध्ये आपण सांगायची आहे. त्यामुळे आपली जी इच्छा असते, मनोकामना असते ती पूर्ण होते. रोज आपल्याला शक्य असेल तर आपण पोळी म्हणजेच चपाती गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होते आणि घरची आर्थिक स्थिती सुधारते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी असेल तर ती स्थिर होते. आपण उन्हाळ्यात हिवाळ्यात जर दारामध्ये गाई आली तर तिला जरूर पाणी पाजावे. हिरवा चारा जर आपल्याला असेल शक्य खाऊ घालणं तर तो घालावा. थंडीच्या दिवसात आपण गाईला गूळ खाऊ घालायचा आहे. गूळ खाऊ घातल्याने आपले भरपूर सारे दोष दूर होतात. त्याचप्रमाणे आपण उन्हाळ्यामध्ये मात्र हा गूळ खाऊ घालायचा नाही आहे. आपण जेव्हा पोळीबरोबर गूळ खाऊ घालतो किंवा काळे तीळ खाऊ घालतो तर तेव्हा आपला पितृदोष कमी होतो, आपली सुटका होते याच्यातून. आणि अमावस्येला आपण या उपाय जरूर करायचा आहे की गाईला गुळपोळी खाऊ घालायची आहे किंवा मोहरीचं तेल लावून त्याच्यावरती काळे तीळ टाकून ती पोळी खाऊ घालायची आहे. हिरवा चारा जरूर खायला द्यायचा आहे. याच्यामुळे आपले पितृदोष नष्ट होतात. त्याचबरोबर नवग्रहांची शांती होते. जर घरामध्ये लहान मुलं हट्टी असतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून त्यांना राग येतो, आरडाओरडा करतात, ऐकत नाही, अशा वेळी गाईला त्यांच्या हाताने भोजन म्हणजे त्यांच्या हाताने जर ही पोळी खाऊ घातली किंवा आपण गाईला जो हिरवा चारा आहे तो त्यांच्या हाताने खाऊ घातला तरी त्यांच्या मुलांच्या स्वभावामध्ये आपल्याला बदल झालेला दिसून येतो. तर आता आपण पाहूया की गाईच्या अशा कोणत्या अंगाला स्पर्श केल्याने आपल्याला खूप सारे फायदे होतील. तर गाईच्या पाठीवर उंच असं जे गोष्ट आलेली असते की त्याला आपण उंचवटा म्हणतो, ती सूर्यकेतू नाडी असते. रोज सकाळी गाईच्या या उंचवट्यावर हात फिरवल्याने आपल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण होतात. तसेच आपल्या ज्या आर्थिक समस्या असतात त्या देखील याच्यामुळे कमी होतात आणि आपली जी गरिबी असते ती नष्ट होते, दारिद्र्य दूर जाते. त्याचबरोबर आपल्याला काही रोग असेल, आजार असेल त्यांचा नाश होतो. जर आपल्याला नवीन घर, जागा घ्यायचं असेल तर गाई आणि वासरू यांची आपण पूजा करायची आहे. याच्यामुळे आपले सर्व जे अडथळे असतात ते दूर होतात आणि आपल्या जी वाईट शक्ती असते ती देखील नष्ट होते आणि आपल्या सगळ्या कामांना यश येते. घरामध्ये महिला देखील जेव्हा आपण चपाती म्हणजेच पोळ्या करतो तेव्हा आवर्जून पहिली पोळी ही छोटी असो मोठी असो गाईसाठी करतो आणि हे असं केल्याने आपल्या घरामध्ये शांतता राहते, वादविवाद, भांडण तंटा दूर होतात. गाईपासून मिळणारे पंचगव्य हजारो रोगांवर गुणकारी आहे. याचे सेवन केल्याने असाध्य रोगांवर मात करता येते. पूजापाठ, त्याच्यानंतर आपण जे वेगवेगळ्या सेवा करतो त्याच्यामध्ये अवश्य पंचगव्याचा आपण उपयोग करायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला यश नक्की मिळतं. तर गाईच्या शेणापासून ज्या गौऱ्या तयार करतो त्याचा जर आपण धूर केला म्हणजे त्या जाळल्या आणि घरात सकाळ संध्याकाळ धूर केला तर त्याच्यामुळे देखील आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते, जी नकारात्मकता असते ती दूर होते आणि सकारात्मक वातावरणाची निर्मिती होते. त्याचबरोबर व्यापार आणि व्यवसायात वृद्धी होण्यासाठी देखील आपण हे करायचं आहे. जर रोज आपल्या दारासमोर गाय येत असेल तर आपण खूप भाग्यशाली असतो. यावेळेस आपण गायीची पूजा करायची आहे, गाईला पाणी प्यायला द्यायचं आहे, हिरवा चारा खाऊ घातला तर अतिशय उत्तम. यावेळी पोळी खाऊ घालायची आहे, गूळ चणा डाळ खाऊ घालायची आहे. अशाने आपल्यावरती आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात आणि आपल्या दारात गाई येणे म्हणजे हे शुभ संकेत असते. आणि गोमाता अशा ठिकाणीच जाते जिथं शुद्ध, पवित्र व चांगल्या मनाचे लोक राहतात आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती होते. त्यामुळे आपल्या दाराशी गाई आली तर गाईला अवश्य गूळ खाऊ घालायचा आहे, चणाडाळ खाऊ घालायची, शक्य असल्यास पोळी खाऊ घालायची आहे, हिरवा चारा असेल तर हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. या अमावस्येच्या दिवशी शक्य असेल तर आपण गाईचं जे गोमूत्र असतं ते आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्याच्यामुळे जे वाईट शक्ती असतात, नजरदोष, नजर बाधा असते ते निघून जाते.
गाईच्या शेणाची जी गौरी असते त्याचा आपण धूर करायचा आहे किंवा त्याच्यामध्ये आपण होम हवन करायचं आहे. याच्यामुळे देखील सकारात्मकता वाढते आणि गाईच्या ज्या पोटात म्हणजे गाईच्या शरीरात असलेल्या 33 कोटी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. आणि आपल्या चांगल्या आरोग्यासाठी देखील आपण गाईच्या दुधाचे सेवन जरूर करायचे आहे. तर 2 सप्टेंबर रोजी श्रावणी सोमवार आहे, अमावस्या आहे, तर या दिवशी शक्य झाल्यास आपण गाईच्या या सेवा किंवा हे उपाय आहे ते आवश्यक करायचे आहे. याच्यामुळे आपली गरिबी नष्ट होईल, पितृदोष दूर होतील, आपल्या सर्व समस्या दूर होतील, लक्ष्मी विष्णू भगवानांची आपल्याला कृपा प्राप्त होईल, लक्ष्मी आपल्यावरती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. तर अशा प्रकारे या वेगवेगळ्या सेवा करून आपण आपल्या घरामध्ये शांतता, सुख, समृद्धी, समाधान प्राप्त करू शकतो. तर सर्व या गोष्टी तुम्ही करून पहा आणि भगवान जी शंकरांची कृपा तुमच्यावर प्राप्त हो हे बोलून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.